झाले वहिनी काम? हो झाले ना काम. हा काय दिवसभर कामच करत राहता, येत जा ना. आ कधी तर येतच नाही तुम्ही घरी, घुमत फिरत येत जा तिकडे. <laughs> टाइमच नाही भेटत ना, लक्ष्मीले पा गण्याले पा, टाइमच नाही भेटत. हा काय टाइम नाही भेटत म्हणता, तुम्हालाच यायचं नाही राहत ना, घरातल्या घरात राहता, थोडेसे घराच्या बाहेर बी निघत जा, घुमत फिरत राहत जा. आ तेव्हा आणखी गमन मग तुम्हाला, घरातल्या घरात गमते काय? हा गमाचं काय आता सवय पडून गेली ना, घरातल्या घरात काम करा आणि घरी राहा, सवय पडली आता. आता काही वाटत नाही मले, पहिले नाही गमे, आता गमते कामात राहिलं म्हणजे. <laughs> हो ते तर आहे म्हणा, कामात राहिलं म्हणजे गमते. शांता मावशी ना जबरदस्ती आणलं मला पकडून, चाल ना रुपा, चाल ना घरी, बसजो थोडा वेळ. आता तिकडे जात होती मी प्रीतीच्या घरी, तर चाल ना म्हणते, मग जातो तिच्या घरी, पहिले माझ्या घरी चाल म्हणते तो, आणलं जबरदस्ती. हा काय चांगलं आहे ना मग, आल्या तर बसा, घरीच आहे आज. हो आता कुठचा होका नाही आला तर घरीच आहे. आता येईन कायचा होका तर जा लागन मग कामाले. आता सध्या तर खालीच आहे, वावरात जाणं ना घरी येणं हेच चालू आहे आता दोन चार दिवसापासून. हो काय अम्माय शांता मावशी कुठं गेली बापा? हा, इकडे गेली ना बाथरूम इकडे. अच्छा अच्छा. <laughs> शांता मावशी या ना बसा. हा मले आणलं तुम्ही आणि तुम्हीच घुमून राहिले, आता तुमच्या घरी आली बसाले तर. <laughs> अहो बस ना आता, थोडीशी बाहेर बी नाही जाऊ काय मी? हा आली तर बसूनच राहू काय. बस ना, मस्त चहा बनवतो मी तुझ्यासाठी. खरंच खरंच मावशी चहा बनवता? अमाय हो ना, आणतो ना चहा बनवून. सांग गोड चहा बनवू का फिक्का चहा बनवू सांग. मस्त दुधाचा आणतो मी बनवून, कडक एकदम. बनवा ना मग, मस्त कडक बनव जा ना गोड बनवा. तसंही काय म्हणते लय दिवस झाले तुमच्या हातचा चहा नाही पेला, बनवा बरं मस्त बनव जा, नेहमी तर वहिनीच बनवते. हो ना आणतो ना मग मी आपल्या तिघी जणीसाठी आणतो बनवून. <laughs> वहिनी पाहून घ्या, फुल शेवा आहे बा आज. हा चांगला आहे ना. आणा मग मावशी मस्त गोड चहा बनवून आणा. हो हो आणतो मी बनवून. या ना वहिनी बसा. हो. लक्ष्मी कुठं गेली वहिनी? हाय ना झोपली आहे ते. हा काय वहिनी तुम्ही घरीच राहता, मस्त मेकअप करून राहत जाणं, आ साधे सिंपलच राहता. अं, काय रुपाताई काय मेकअप करावा आता, लेकरालेच पाहा लागते ना, याले पा मग तिले पा, दोघाले पाहाच लागते. आणि कुठं मेकअप करायला टाइम आहे अजून, मग घरचे काम राहते, त्याच्यातच दिवस जाते ना, मग मेकअपच नाही करूशा वाटत. आता लेकरं झाल्यावर को एवढं लक्ष देते मेकअपवर, आता मी लक्षच नाही देत. नाही पण करत जा पण वहिनी, मस्त दिसत जा तुम्ही अजून. एक तर पाहिले तुम्ही सुंदर आहे, मग आणखी सुंदर दिसत जा मस्त. <laughs> हा काय तुम्ही तर सुंदर आहे मग पाहिले.
हो सुंदर तर आहे म्हणा, पण कामाला जाऊ जाऊ चेहरा पा बरं उरल्यासारखा होऊन जाते, हात पाय पा पूर्ण उलून जाते, पूर्ण सुंदरताच खराब होऊन जाते ना कामाला जाऊ जाऊ. आणि हिवाळ्यात तर जास्तच बेकार चेहरा दिसते ह्या थंडीच्यानं, हात पाय उलून जाते, होट उलून जाते, तोंड उलून जाते, कसाचा कसा चेहरा दिसते एका रंगाचा. हो ते तर आहे, सगळेचेच हातपाय उलते ना. आता मी घरी राहतो तरी माझे हातपाय उलते या थंडीच्या ना. नाही तर काय मग. <laughs> वहिनी शांता मावशीला तर लय वेळ लागून राहिला चहा बनवाले. <laughs> बनला असन. आल्या शांता मावशी. शांता मावशी चार चार कप, एक कप कोणासाठी आणला बाप्पा? हं, आता अंदाजच नाही ना रुपा, आता बबिता बनवते तर तिला बरोबर माहित आहे किती पाणी टाकलं पाहिजे ना किती दूध टाकलं पाहिजे. आता मी काही बनवत नाही, एखाद्या वेळेस बनवतो तर बनवतो, आणि त्याच्यात बी असं होते मग दोन कप बनवतो तर तीन कप होते आणि तीन कप बनवा तर चार कप होते. <laughs> हा काय चांगलं आहे ना. आता एक कप जास्त चहा झाला तर आता फेकून द्यावं काय, मी म्हटलं घेऊन येतो, थोडा थोडा घेऊन घेऊ. राहू द्यायला पाहिजे होता आई, गण्या गिन्या आला असता तर त्याला दिलं असतं चहा बिस्किट. आता तो येईन कधी ना खाईन कधी, जाऊ दे ना, घेईन तेव्हा बनवून देऊ. घ्या ना मग चहा आता मस्त गरम गरम आहे तर. बरं द्या ना. आई चहा चहा कसा बनवला तुम्ही? अमाय काहून काय झालं, चहापत्ती जास्त झाली काय? आई मिठाचा चहा बनवला म्हटलं, साखर न टाकता मीठ टाकलं तुम्ही. अमाय खरंच काय हो बबिता, खरंच का खोटी बोलून राहिली तू? हो नाही, मीठ टाकलं तुम्ही, मजाक नाही करून राहिली मी, पिऊन पा नाही तर तुम्ही, तुम्हाला जर वाटत असन मी मजाक करून राहिली तर. नाही हो मजाक गिजाक तर नाही करत. <laughs> काय मावशी फरकही नाही समजत काय मीठ आणि साखरेत? <laughs> अहो तसं नाही आहे, फरक गिरक समजते, चांगल्यानं समजते, पण बबितानं काय केलं माहित आहे, मीठही गुलाबी कलरच्या डब्यात ठेवलाय आणि साखरही गुलाबी कलरच्या डब्यात, हा आणि दोघांचाही कलर पाहिजे तर सेमच आहे, पांढरा कलर. हा मग मला वाटलं हे साखर होय बा, म्हणून मीठच टाकलं मी ना. <laughs> काय मावशी पण पाहून तर घेते एक वेळा, मीठ होय का साखर होय. हो हो पाहिलंच नाही, चहा बनवतो चहा बनवते या घाई घाई ना मीठच टाकलं लेकाले. बरं जाऊ द्या, डबल बनवतो मी चहा. <laughs> बरं झालं आई, पाहुणे घेऊन नाही आहे, नाही तर काय म्हटलं सण शांताबाईनं आम्हाले मिठाचा चहा पाजला. अमाय हो गड्या, बरं झालं बाप्पा पाहुणे घेऊन नाही आहे, नाही तर माई चांगली फोतरीच झाली असती. बरं जाऊ द्या, ठेवून द्या तुम्ही, वापस देऊन द्या कप, मी डबल बनवतो. <laughs> आई राहू द्या आता, तुम्ही थकले असाल, मी बनवून आणतो तुमच्यासाठी, बसा तुम्ही. काय हो रुपा, तुला माझ्या हातचा चहा प्यायचा होता ना, काय करून ठेवलं मी ना. बरं जाऊ दे, पुढच्या वेळेस पाजून देईन. हो ना मावशी, माझी इच्छा होती बा आज मनापासून सांगतो का शांता मावशी हातचा चहा पितो बा, मस्त बनवते शांता मावशी, पण आता गडबड झाली थोडीशी. हो ना, आता हे डब्बे बदलावाच लागन. बाई बबिता तू डब्बे बदलून टाक, हा गुलाबी कलरच्या डब्यात मीठ ठेव नाही तर साखर ठेव, आणि एक दुसऱ्या कलरचा डब्बा घे, निळा नाही तर कोणताही पिवळा लाल. <laughs> हो वहिनी तसं करा, नाही तर मग एखाद्या दिवशी शांता मावशी भाजीत मीठ न टाकता साखरच टाकन. <laughs> हो असं होईल नाही, मीठ समजून साखरच टाकून देईन भाजीत, बरोबर म्हणून राहिली रुपा. हो बदलून टाक डब्बा.
ठीक आहे, नाही पिवळ्या डब्यात ठेवतो मग आता मीठ. बरं बरं बदलून टाक मग मिठाचा डबा. हो हो लक्षात ठेव जा मग, आता मी पिवळ्या डब्यात टाकतो. हो हो ठेवून दे. असं होते मग रुपा, आपल्या घरी सोनवारी असलं म्हणजे त्याला समजते कुठं काय आहे ना काय नाही, आणि आपण एखाद्या वेळेस बनवायला जा तर असं होऊन जाते मग मिस्टेक. हो मावशी ते तर आहे, तसं आमच्या बुडीचंही काम आहे मग. <laughs> सगळं मायाती व्यवहार आहे तर दिसतच नाही तिले, काही पाहायला गेली काही बनवायला बसली म्हणजे कुठं आहे व रुपा कुठं आहे व रुपा. नाही तर काय मग आता तुम्हाला बरोबर माहित राहते डाळ कुठं आहे, साखर कुठं आहे, पोहा कुठं आहे, चायपत्ती कुठं आहे. आणि आपण ढुंढाले जा मला तर भेटतच नाही, मी तर बबितालेच विचारतो मग सगळं काढून दे म्हणतो आणि मग बनवतो मी. आणि कुठं पाहून बना गेली आहे म्हणजे तर चांगलाच वाका होते मग. मग इले म्हणतो मी पहिले तिकडे डब्बे डुब्बे सांगून दे बाई मला कुठं काय आहे काय नाही, मग बरोबर घेतो म्हणतो मी. हा काय हो ना आपतच होते, फक्त पिठाचा डब्बा माहित राहते पीठ कोणत्या डब्यात राहते तर, कारण की आपल्याला माहित आहे ना पीठ ह्या डब्यात राहते म्हणून, फक्त हे डाळी वाडी हे हेच नाही माहित राहत. हो हो देऊन द्या मग लेकाले कप वापस. हो मावशी आता काय करा, मिठाचा चहा तर पिऊ नाही शकत. <laughs> हो हो ये जो हा उद्या ये जो मग चहा प्याले. हा उद्या काय मावशी, आता उद्या फुरसत भेटते नाही भेटत, वावरात बी चालली गेली तर राहून जाईन मग. पाहू लेकाले मग नंतर कधी पाहू. हो मावशी नंतर कधी पिऊन घेऊ है ना. हो हो जा मग बाई बबिता, बनव मग चहा बनव. हो आई. <laughs> मला बी माझ्या स्वतःचाच हसा येऊन राहिला. <laughs> बरं झालं प्रकाशचे बाबा नाही आहे, नाही तर आणखी मजा उडवते ते तर. ते जर राहिले असते आता तर चांगलीच मजा उडवली असती माई. म्हटलं असतं डोळे नाही आहे काय, भूक नाही झाली काय, डोळे तपासा लागते काय, चाल मग तुला दवाखान्यात नेतो, नंबरचा चष्मा लावून देतो, असं तसं जास्तच बोलले असते एक दोन शब्द. हा काय हो ना, त्याला तर जास्त तोंड फुटते मग, मी कुठं चुकली म्हणजे, माई काही गलती झाली म्हणजे. हो ते तर राहतेच मग, माणसाची सवय तेच आहे. आमची तर ही अशीच आहे ना, थोडीशी काही गलती झाली तर लय बोलत राहते. आता आणते बबिता बरोबर चहा बनवून आणते. हो मावशी मी बी आता चहा पितो ना घरी जाईन. बस ना आता एवढ्या लवकर चालली काय? नाही हो मावशी लय वेळ झाला ना, आता घरी जातो. हा काय आई घ्या चहा. घ्या मावशी, वहिनीनं आणला चहा बनवून. हो हो घेतो ना. <laughs> चला मग चहा पितो बा आता. वहिनी दोनच कप, तुम्ही नाही घेत काय चहा? आणतो ना रूपा ते, तुम्ही घ्या, आणतो मी माझ्यासाठी. बरं बरं. अहो बबिता बिस्किट दे ना रुपाले, हा चहा संग बिस्किट दे. असं ना पार्लेजी. नाही नाही वहिनी बिस्किट बिस्किट नाही पाहिजे, चहाच द्या फक्त. अमाय खाऊन घे ना, हा दोनच बिस्किट खाऊन घे. आण मग बबिता. नाही ना मावशी, राहू द्या राहू द्या, बिस्किट बिस्किट नाही पाहिजे, चहा पितो आणि घरी जातो. बरं तू इच्छा. दे मग बाई बबिता चहा. हो आई.
<laughs> बबन मले वाटलं राशीन म्हटलं तू हप्ताभर आ असं वाटत होतं मले, पण तू तर दोन दिवसातच वापस आला. काहून अं, गमला नाही काय तुले सासूरवाडीत?
नाही नाही, तुझी आठवण येत होती ना, त्याच्यानं लवकर आलो मी.
असं असं आता धाराही संघ होती, तुझे दोन्ही लेकरही संघ होते, हा तरी तुले माई आठवण आली कशी काय बापा? अन काही तर असे राहते लेकरं बायको संघ असले म्हणजे मायची आठवण नाही येत, पण तुया काम तर लागत दिसते मले, लेकरं बायको संघ असून मायची आठवण येते म्हणतं. आ खरंच आठवण येत होती माई का बस मले मजाक मजाक म्हणतं?
<laughs> अहो आई, मजा करून काय मी तुझ्या संग, खरंच सांगतो, तुझी आठवण येत होती त्याच्यानं येऊन गेलो मी. जाईन ना धाराले आणाले दोन चार दिवसानं.
हा काय काय म्हणे मग तुझे सासू सासरे येऊ दिलं तुले, थांबवलं नाही?
अं, घरी नाही होते ना धाराचे बाबा, वावरात गेले होते. आणि धाराची आई होती, ते म्हणे थांबू जाणं बुवा, थांबू जाणं बुवा, एवढ्या लवकर चालले काय? मग धाराचे बाबा मलेच बोलन म्हणे कायले जाऊ दिलं, कायले जाऊ दिलं, थांबायला पाहिजे होतं. तर मी म्हटलं सांगून दे जा म्हटलं मामाजीले का येईन बा अजून जवळी वापस येतो म्हटलं मी धाराले घेवाले दोन चार दिवसानं, तर राहीन म्हटलं मग रात्रभर.
हा काय एवढा आग्रह करत होते तर थांबून झाले पाहिजे होतं मग.
आई गमत नाही ना नवाळ्या ठिकाणी, आता इतकी सवय पडली तर मला कुठंच नाही गमत, तुला तर माहित आहे.
हो ते तर आहे म्हणा, जास्त दिवस गी नाही राहत तू, एक दोन दिवसातच बोर होऊन जात ना.
अन वेळेवरच मग जाता बा म्हणून पटकन खीरपुऱ्या बनवल्या माझ्या सासून. अन म्हणे माझ्या संग चला म्हणे तुम्ही, गावातच टेलर आहे तो एक, माहित नाही नाव भुललो मी, त्याच्या घरी नेलं मले, मग मापगी दिला माया. अन म्हणे उद्या ड्रेसचा कापड आणून देतो म्हणे मी.
हा काय ड्रेसही शिवायला टाकला?
हो नाही, मी तर म्हणत होतो राहू द्या मामीजी, नका घेऊ कपडे, नका घेऊ कपडे, दिवाळीलाच घेतले म्हटलं तरी आणखी घेता काय, तर काही नाही होत म्हणे, ते दिवाळीला घेतले म्हणे, आता डबल आले तर डबल घेतो म्हणे.
हा काय नाही घ्यायला पाहिजे होते, काय तुम्ही खर्च बसवतो बिना कामाचा.
आई म्हटलं मी लय वेळा म्हटलं मामीजीले राहू द्या मामीजी, राहू द्या मामीजी, नका घेऊ नका घेऊ, तरी म्हणे नाही बुवा म्हणे घेतो म्हणे. मग मी म्हटलं बरं ठीक आहे चला.
असं असं. अन हे दोघं यायला गमते काय तिथं?
हाव ना गमते ना त्याले, त्याची काय मज्जाच मज्जा आहे तिथं, कोणी येते कोणी पकडते, मस्त लाड करते, कोणी घेऊन जाते.
हा काय चांगलं आहे ना. अन काय रे काल तुनं डब्बा आणला तर सांगितलंही नाही आई बॅगेत डब्बा आहे पाहिजो काढून घेजो, आ खराब झाला ना तसाच.
अरे हो आई, मला आठवणच नाही राहिली सांगायची.
काय आठवण नाही राहिली म्हणतं सांगाची, आ काय म्हणजे डोकं काम नाही करत काय?
तरी म्हणतच होती धारा घरी गेल्याबरोबर म्हणे डब्बा काढजा आणि देऊन दे जा म्हणे आईले, नाही तर भुलून जाण म्हणे तुम्ही, तसंच राहीन म्हणे मग बॅगेतल्या बॅगेत.
असं आहे मग तुझं काम, आज गाईले मांडा लागलं मग मले.